जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
सारोळा बुद्रुक, तालुका जिल्हा धाराशिव येथील ज्येष्ठ समाजसेवक गौतम अंबादास बाकले यांच्या सामाजिक कार्याची दखल घेऊन प्रतिष्ठित समजलं जाणारं स्वाभिमानी वाचन मंदिर इंगळी कोल्हापूरतर्फे दिनांक वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी करवीर वाचनालय कोल्हापूर येथे प्राचार्य किसनराव कुराडे गडहिंग्लज, पत्रकार भाऊसाहेब तोरसेकर ठाणे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमात सुविद्य पत्नी कांचनताई, मुलगा पप्पू बाकले, श्रीनिवास रणदिवे, नागनाथ मंजुळे, कवी सुभाष चव्हाण उपस्थित होते. पुरस्कार मिळाल्यामुळे अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. सत्यमुख प्रतिनिधी सुभाष चव्हाण, सकनेवाडी, जिल्हा धाराशिव.